तर इकडे प्रशांत कोरटकर हा चंद्रपूर पोलीस मुख्यालयासमोर राहिला होता. त्याला कुणी अभय दिलं याची चौकशी करा अशी मागणी असीम सरोदे करतायत. शिवप्रेमींनी कायदा हातात घेऊ नये असं आवाहन देखील इंद्रजित सावंतांनी केलंय.
संपूर्ण महाराष्ट्र भावनिकदृष्ट्या व्यथित झालेले असताना हे मात्र तिथे मजा करत फिरत होते सगळीकडे आणि अक्षरशः चंद्रपूरच्या पोलीस मुख्यालयासमोर राहिले असं म्हणतात. त्यामुळे चंद्रपूरच्या पोलीस मुख्यालयाच्या समोर जर यांनी वास्तव्य केलं असेल तर चंद्रपूरच्या पोलीस मुख्यालयातल्या किंवा चंद्रपूर पोलीस स्टेशनमधल्या त्या संबंधित पोलीस स्टेशनमधल्या CCTVचं फुटेजसुद्धा कोल्हापूर पोलिसांनी मागितलं पाहिजे की त्याची रेंज किती आहे त्या CCTV फुटेजची, त्याच्यामध्ये हे दिसतात का हे सुद्धा बघितलं पाहिजे. कारण की इतक्या जवळ पोलिसांच्या राहूनही आपण फरार आहे आणि आपण कोणत्याही प्रकारची काळजी करण्याचं कारण नाही, कारण की आपल्या मागे कोणीतरी सत्ताधीश आहे अशी भूमिका असेल तर ते चुकीचं आहे.
शिवप्रेमी जे आहेत, शिवाजी महाराजांचे, शाहू महाराजांचे, बाबासाहेब आंबेडकरांचे, महात्मा फुलेंचे जे अनुयायी आहेत, विचारांचे अनुयायी आहेत, सच्चे अनुयायी आहेत, ते सगळे व्यथित झालेले आहेत की असली घाण महाराष्ट्रात असूच कशी शकते आणि त्याच्यामुळं काहीतरी लहानसहान घटना घडल्या असतील. पुन्हा महाराष्ट्रातल्या सगळ्या शिवाजी महाराजांच्या अनुयायांना असं आव्हान आपल्या माध्यमातून करतो की त्यांनी कुठलंही कायदा हातात न घेता संवेदनशीलता दाखवून संविधानिक मार्गाने याच्यावर आंदोलनं करावी.